आज आहे अनुची लूट. अनुची काय आहे?
उठ.
लूट. आणि अनुन तयारी झालेली आहे अनुची. छान छान फ्रॉक घातला बाप्पा अनुन, है ना अनु? आणि माझी तयारी राहिली आहे, आता मी करणार आहे तयारी आणि त्याच्यानंतर मग मुलं येतील लूट करण्यासाठी, तर अनुची करूया लूट. अनु की कसे दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट सांगा.
<laughs>
त्यांचे सांगा.
मी कशी दिसते म्हणा.
छान छान.
हे तू त्यांना विचार, मी कशी दिसते?
छान छान.
Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे अनुची लूट. बोरन्हान ज्याला म्हणतात त्यालाच आमच्याकडे लूट म्हणतात. तर आज तिची तिसरी लूट आहे, तर ते आम्ही करणार आहोत. तर त्याच्यासाठी ते बघा तयार होऊन बसलेले आहे आणि मुली यायचे आहेत, कारण लूट करण्यासाठी मुलं व्हायचं तर मग ते यायचे आहेत, त्यांची वाट पाहणं चालू आहे आणि हे तयारी करून बसलेले आहे. तर आता मुलं वगैरे त्याच्या अगोदर काल जे आम्ही मकर संक्रांती पूजा केली होती काल घरामध्ये, तर ते दोन्ही गडू मी बाहेर आणलेले आहेत आणि इथं तुळशीजवळ ठेवतात आमच्या इकडे आणि तिथे पूजा करतात. आणि त्याच्यानंतर मग तुळशीला वाण देऊन तुळशीला नाव सांगतात. तर आमच्या इकडे अशा प्रकारे केल्या जाते संध्याकाळच्या वेळेस लुटीच्या अगोदर. तुळशीचं नाव सांगतात. गुलाबाचे फुल दिसायला ताजे, प्रवीणरावांचं नाव घेते सौभाग्य माझे. आरती काढ.
तर इथे आरती वगैरे काढून ठेवलेली आहे. आरतीमध्ये तिळगुळ, चिरंजी दाणे, चॉकलेट आणि इकडे वाण. तर आता अनुची करणार आम्ही लूट. तर अगोदर जे लूट करतो आम्ही ते करणार आहोत चिरंजीचे दाणे आणि चॉकलेटची. तर ते डोक्यावर 5 वेळा टाकायचे. आणि अगोदर तिला टिक्का वगैरे लावून घेतला मी आणि मुली येऊन बसलेल्या होत्या. तर आता चिरंजी दाणे आणि चॉकलेट टाकणार आणि तिची अनुची लूट करणार आहोत. तर असं आम्ही 5 वेळा टाकतो. आणि त्याच्यानंतर मग जे वाण आहे फळं ते 5 वेळा डोक्यावर टाकतो. असे लहान लेकराचे आमच्या इकडे लूट केल्या जाते आणि बाकीचे मुलं मग ते सर्व घेतात.
घाटायची लूट.
दाणेच खाऊन राहिले, खालीच पाहिजे.
घाटायची लूट.
जमलं ना, जमलं. ओके.
वहिनी, घाटायची लूट. अन्वीची तिसरी लूट, अन्वीची दाण्याची लूट, घाटायची लूट,
कायची लूट केली? चॉकलेटचे केले नाही का?
चॉकलेटची लूट, उसाची लूट.
चॉकलेट टाकले नाही का?
आमची अन्वीची तिसरी लूट.
चॉकलेट नाही टाकले का? टाकले.
थांबेल होतं का?
आमच्या अन्वीची तिसरी लूट.
वय घेतले ना.
काय नाव आहे? अन्वीची लूट, अन्वीची तिसरी लूट, अन्वीची चॉकलेटाची लूट,
काय झालं?
अजून
अन्वीची दाण्याची काय म्हणतात घाटायची लूट, अन्वीची उसाची लूट, अन्वीची बोराची लूट,
उसाची
बापा रे.
अन्वीची तिसरी लूट.
तर असे आमचे इकडे रूल करून घेतले अनुची. आणि त्याच्यानंतर मग मी आता ज्या माझ्या सासा येतात त्यांचे पाय धुणार आहे. तर इथे हळदी कुंकू लावून नंतर त्यांचे ओटी भरून आणि तिळगुळ देऊन त्याचे पाय धुण्यात येतात आमच्या इकडे. तसं तर घरोघरी जाऊन पाणी घेऊन जातात सोबत आणि एक ताट हळदी कुंकू सोबत तिळगुळ घेऊन जातात आणि नंतर मग त्यांच्या घरी जाऊनच पाय धुतात. आणि हे लुटीला आले होते तर मग मी घरीच धुतले.
आणि ते महेश पाटलाच नाव घेते आपण थोड्या व्यवस्थित.
आता
तू सांग ना.
मी सांगू, मला येत नाही एवढे.
सांग. येते बापा तुला काय बाबा खास येते. सांग सांग सांगत असता.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष. म्हणजे माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस.
हा, मग काय तर मग कोणाचं नाव घ्यायचं लागतं.
काय लागलं त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या पण आत्या आल्या होत्या, तर मग त्यांना पण सुद्धा हळदी कुंकू लावून आणि त्यांचेसुद्धा पाय धुतले मी. आणि त्यांच्यानंतर मग त्यांनासुद्धा वाण दिला आणि वाण देऊन मग नंतर मग आम्ही नावं सांगितले, उखाणे सांगितले जातात. या दिवशी हळदी कुंकूसुद्धा करतात बाया स्पेशल. तर इथे मग लूट होती, तर लुटीला आले होते, तर मग मी त्याच दिवशी वाण दिले.
सांग आता. तुळशीले घालत होती पाणी, विष्णूले करत होती नवर, विठ्ठल पाटलाचं नाव घेतो, आज संक्रांतीचा दिवस. सांग आता, आता सांग. हां, सांग.
एकात एक खेडकराची लेक, दोनात दही, राजूची बहीण, तीनात तीन काशी आपुतेकरांची भाशी, चारात फुल रवींद्रांची राणी.
हां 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 काय.
चुकलं तर थोडंसं.
हो, चुकली काही नाही.
तर अशा प्रकारे वाणसुद्धा देणे झाले, पायधुणे झाले आणि नंतर मग सर्वांचे दर्शन घेऊन अशा प्रकारे आमच्या इकडे लूट करण्यात येते आणि असा हा लुटीचा कार्यक्रम झालेला आहे.